काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मेहकरला देशमुख आडनावाचे एक पोलीस शिपाई राहत असत. त्यांच्या पत्नीला श्री महाराजांचा अनुग्रह घेण्याची खूप दिवसापासून इच्छा होती. तेव्हा तिने श्री कृष्णपंत अंजनकरांना, मला महाराजांचा अनुग्रह घ्यायचा आहे, तेव्हा महाराज मेहकरला आले म्हणजे तुम्ही त्यांना माझ्या घरी घेऊन या म्हणून सांगून ठेवले होते. पुढे काही दिवसांनी श्री महाराज मेहकरला आले व श्री कृष्णपंत अंजनकरांच्या सांगण्यावरून त्यांना सोबत घेऊन महाराज या देशमुख बाईंकडे आले. कर्मधर्म संयोगाने पोलीस शिपाई असलेले तिचे पती त्या दिवशी घरीच होते. दोघांनीही महाराजांचे स्वागत करून त्यांना घरात नेले. बाईने श्री महाराजांची पाद्यपूजा केली व अनुग्रह देण्याची विनंती केली. तेव्हा महाराज म्हणाले, तुम्हाला दोघांनाही अनुग्रह घ्यावयाचा आहे का? तेव्हा तिचे यजमान म्हणाले, महाराज, मलाही मंत्र घ्यावासा वाटतो, परंतु मी पोलीस खात्यात काम करतो व मला खाण्यापिण्याच्या सवयी आहेत व मी त्या सवयी सोडू शकत नाही. तेव्हा सर्व खाणेपिणे जर सुरू ठेवता येत असेल तर मलाही अनुग्रह द्या. तेव्हा श्री महाराज त्यांना जवळ बोलावून म्हणाले, हे पहा, भगवद्गीतेत भगवंत अर्जुनाला सांगतात, तुम्ही जे काही कर्म करता, खाता, पिता ते प्रथम मला अर्पण करून मग त्याचा आस्वाद घ्या, त्याचं सुखपूर्वक सेवन करा, म्हणजे त्यापासून होणाऱ्या पापपुण्यापासून शुभाशुभ फलरूप कर्मबंधनातून तुम्ही मुक्त व्हाल. तेव्हा त्याप्रमाणे तुम्ही जे काही खाणार पिणार आहात ते प्रथम श्री रामरायाला अर्पण करून मगच ग्रहण करा बरं. आणि हे एवढं व्रत पाळणं जर तुम्हाला शक्य असेल तरच मंत्र घ्या. तेव्हा तो म्हणाला, महाराज, रामाला अर्पण करून खायला प्यायला चालत असेल तर मग द्या मला मंत्र. महाराजांनी त्या दोघांनाही मंत्र दिला. त्यावेळी श्री महाराजांनी त्यांना रोज स्नान करून रोज किमान एक माळ जप करायला सांगितला व चालता बोलता धंदा करिता अखंड नामानुसंधानात राहण्याचा प्रयत्न करायला सांगून महाराज रामकार्यासाठी पुढील प्रवासाला निघून गेले.
अनुग्रह घेतल्यापासून ते दोघेही महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रोज नियमितपणे जप करू लागले. पुढे 8-15 दिवसानंतर कार्यालयीन कामानिमित्त हे परगावी गेले असता यांना तशी खाण्यापिण्याची संधी मिळाली व इतर सहकाऱ्यांसोबत ते खाण्यासाठी बसले. परंतु ते अभक्ष्य भोजनाचं ताट समोर आलं असता रामाला अर्पण करून खा या श्री महाराजांच्या वाक्याची त्यांना आठवण झाली. त्यांनी ते भोजनाचं पात्र तात्काळ दूर सारलं आणि त्या दिवसापासून पुन्हा अभक्ष्य भक्षण किंवा मद्यप्राशन केलं नाही. तामस वृत्ती हळूहळू सात्विक वृत्तीत परिवर्तित होऊ लागली. इथून पुढे श्री महाराजांच्या प्रत्येक उत्सवास ते साखरखेर्ड्यास येऊ लागले. उत्सवात सकाळी काकडा झाल्यावर ते विंचू चावला विंचू चावला हे नाथांचे भारूड अगदी तल्लीन होऊन गडबडा लोळत व अगदी ठेक्यावर म्हणत असत. आणि सायन उपासनेत श्री रामानंद महाराजांचा जोहार अंगावर घोंगडी व हातात काठी वगैरे घेऊन खड्या आवाजात म्हणत. परिवर्तन घडविती आंतरिक हा मोठा चमत्कार देख, इतर चमत्कार लौकिक याची चाड नसे तया. भक्तांची विषयाकडील धाव कमी करून त्यांच्या अंतःकरणात अध्यात्माची, परमार्थाची गोडी निर्माण करणे हा सर्वात मोठा चमत्कार श्री महाराज अगदी सहज घडवून आणीत असत. अशा अनेकांना त्यांनी सन्मार्गावर आणून मोक्षपंथाचे वाटसरू केले आहे. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचं आपल्या भक्तांवरील असलेलं प्रेम आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.